नमस्कार. उद्या मैदान होतंय आणि ते जे मैदान जे आहे ते गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी होते. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये एक सगळे तुम्हाला मी पैरे सांगितले, काही अंदाजित आहेत, काही फिक्स आहेत, काही संभावित आहेत. त्यात मी बकासुरचा पैरा मागे ठेवलेला, कारण की कसं होतंय, पैरा जर माहीत असेल तरच बोलावं, कारण की उगीच काय बोलण्यात अर्थ नाही आहे. कारण तुम्हाला माहिती आहे अंगापूरचा पैरा आपण फिक्सच सांगितलेला बकासुरचा, कोणी सांगितलं नव्हता पण आपण फिक्स सांगितलेला. बघूया आता उद्या बकासुर येतोय का, आणि जर आला तर पैरा कोण असेल, नक्कीच बघूया उद्याच आता समजेल बकासुर कोणासोबत पळणार आहे. काय अंदाज वाटतोय सगळ्यांना? कोणीही अंदाज लावू शकतं, कारण की मी सुद्धा अंदाज लावतोय. मला मला असं वाटतंय की कारुंडीकरांचा चिक्या याच्यासोबत असू शकतो किंवा छत्रपती संभाजीनगरचा लखन सुद्धा असू शकतो, काशी हा सुद्धा बैल असू शकतो आणि एक भोळा शंकर हा सुद्धा असू शकतो. नक्कीच बघूया, या चार मधील एक बकासुरचा पैरा असू शकतो, अजून एक राहिला तिथलाच गावचा गट्टेवाडीचाच असेल किंवा एखादा लोकल बैल, कारण की संबंध महाराष्ट्राला माहित आहे की बकासुर दोन नंबरचे जे नंदी आहेत ते उजेडात आणतो. आणि नक्कीच मामाने सांगितलं की बकासुरचं नियोजन जे आहे ते मोठ्या मैदानात मोठंच होणार, छोट्या मैदानात छोटंच होणार, कारण की दुसऱ्या पण बैलांना उजेडात आणायचं आहे. कारण की कसं होते, आता बकासुरचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे की तो सप्त हिंद केसरी, डबल सप्त हिंद केसरी होण्याच्या फक्त दोन पावले मागे आहे. अजून दोन वेळा मैदान झाली ना हिंद केसरीची की तिथं जर एक नंबर आला तर आपला डबल सप्त हिंद केसरी या बैलगाडा क्षेत्रात आजपर्यंत कुठलाच बैल नाही झाला, तो होणार. बघूया, सगळ्या महाराष्ट्राची महाराष्ट्राचा आशीर्वाद त्या बैलावरती आहे सगळ्यांचा. परंतु जर उद्या, कारण की कसं होतंय, अजून एक मैदान पेंडिंगवरती पडतंय त्याच्यामुळे, आणि बकासूरच्याच गावाशेजारी बारामती तालुक्यामध्ये ते मैदान आहे. आता बघूया बकासूर तिथे जातोय की उद्या उद्या गट्टेवाडीमध्ये येतोय, बघूया. कारण की कसं होतंय, बकासूरचा मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये, मागच्या पायऱ्यांचा व्हिडिओ टाकला, बकासूर येणार आहे असे संकेत मिळाले, परंतु कमेंट्स ज्या आपल्या येत होत्या त्या कमेंट्सचा आधार घेतोय मी, कारण आपल्या बी यूट्यूब चॅनलमध्ये असे खूप अनुभवी व्यक्ती आहेत, त्यांचंसुद्धा आपण ऐकलं पाहिजे, कारण की आपल्यापेक्षा खूप अनुभवी व्यक्ती लोक आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आहेत, आणखी त्या कमेंट्समध्ये सांगतात की बकासूरचा पैरा हा असेल, बकासूरचा पैरा तो असेल, बकासूर नाही येणार, बकासूर येणार आहे. नक्कीच त्यांच्या आधारावर, त्यांच्या बेसवरती आपण घेतोय, कारण की त्यांच्यामुळेच आपला चॅनल आहे. त्यांची कृपा अशीच राहू द्या. काही लोक असतात, काही कमेंट्स करतात घाण, असू द्या, काही फरक पडत नाही मला. शेवटी त्यांचा प्रश्न आहे, कुठे चुकीत असतील सांगणार. शेवटी कसं होतंय, अनुभवी व्यक्ती ते सुद्धा आहेत आणि त्यांचंसुद्धा ऐकलं ऐकावं लागेल. उगीच आपले साडे दहा हजार सबस्क्रायबर नाही झालेत, कुठेतरी त्यांचंसुद्धा ऐकावं लागेल मला, कारण हा चॅनल सगळ्यांचा मिळून आहे. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा माहिती देताय, खूप छान माहिती देताय. नक्कीच तुमच्या आधारावरती घेतोय बकासूरचा पहिला चिक्या, छत्रपती संभाजीनगरचा लखन किंवा भोळाशंकर. बघूया आता कोण असेल बकासूरचा पैरा. सगळ्यांची उत्सुकता लागलेली आहे पणाला. आता बघूया, कारण की विषय असा होतोय की बकासूरचा पैरा जरी आपल्याला नाही समजला तरी मैदानावर तो येईल का नाही याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहिले. कारण की पुणे जिल्ह्यात मोरगावमध्ये एक मैदान होतंय, त्या मैदानात जातोय की इकडे येतोय बघूया. आता बकासूरचे मालकच ठरवतील की बकासूर कोणत्या मैदानात जाणार. संबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता असते, कारण की बकासूर जर मैदानात नसेल तर लाईव्ह कोण बघत नाही. मी तुम्हाला सांगितलेलं त्या दिवशीच चौधरवाडीचं मैदान, एका साईडला टॉपचे बैल आणि एका साईडला एकटा बकासूर. आणि सकाळी सांगितलं त्या दिवशी की बकासूर कोणा कोणाला जास्त लाईव्ह येत आहेत, कोण जास्त लाईव्ह बघते बकासूर आला की, सबंध महाराष्ट्रानं बघितलं. बकासूर अंगापूरचं मैदान जे होतं त्या मैदानात बकासूरलाच लोकांना बघण्यास लोक बघण्यासाठी आले होते. आणि सगळे लाईव्हवरून बाहेरच्या देशातून जे काही लोक बघतात ते बकासूरला बघतात, कारण की त्या बैलाचा पळ सबंध महाराष्ट्राला बघायचा असतो. तो मैदानात जरी आला तरी फार माणसांना पुरेसा आहे, कारण की तो खूप मोठा या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे आणि मोठं नावसुद्धा आहे. आणि उगीच त्याला बारा वेळा हिंद केसरी असा किताब नाही भेटला. त्यानं काहीतरी केले, त्याच्या मालकासाठी केले, स्वतःच्या कर्तृत्वाने तो एवढा मोठा झालेला आहे बैल. आणि नक्कीच बघूया आता उद्या बकासूर येतोय का, आणि जरी आला तर तुम्हाला सांगितले मी चार ते पाच पैरे, त्यातला एक बैल असू शकतो. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. धन्यवाद.